जत तालुक्यातील सत्तेचाळीस लाखांचा गांजा जप्त, बिळूर डोरली गावात पोलिसांचा छापा. जत तालुक्यातील एकाच दिवशी दोन ठिकाणी जत पोलिसांनी गांजा शेतीवर छापा टाकून सुमारे सत्तेचाळीस लाख तेवीस हजार चारशे तीस रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सोमवारी सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी व जत पोलिसांच्या पथकानं केली. बिळूर येथील संशयित आरोपी फरारी असून डोरली येथील संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जत तालुक्यातील बिळूर इथं गांजाच्या पिकाची लागवड केल्याची माहिती जत पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करून छापा टाकण्यात आला. येथील कल्लप्पा भल्लीकट्टी यांनी यांची डोन हद्दीत जमीन आहे. ते अंध असल्याने त्यांची जमीन कसण्यासाठी वाटेकरी त्यांनी ठेवलाय. त्यांनी तुरीच्या पिकात गांजाची लागवड केली होती. पोलिसांचा छापा पडल्यानंतर वाटेकरी पळून गेला. यात पोलिसांनी सुमारे चाळीस लाखाचा चारशे बहात्तर किलो गांजा जप्त केला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे, हवालदार राज सावंत, विनोद सकटेम, तोहिद मुल्ला, योगेश पाटोळे आदी कर्मचाऱ्यांनी केली. सायंकाळी उपविभागीय पोलिसांच्या पथकानं डोरली इथं छापा टाकला. येथील हिवरे रोडवर असणाऱ्या मारुती रामू रुपनर यांच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आली असल्याची माहिती गोपनीय विभागाकडून मिळाली होती. उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे यांनी छापा टाकला. इथं बारा पोती गांजा जप्त करण्यात आला. याचं वजन साठ किलो होत असून सुमारे दोन सात लाख रुपये होते. सहाय्यक निरीक्षक बिराप्पा लातुरे, उपनिरीक्षक मनीषा नारायणकर, सुनील वनकंडे, केरबा चव्हाण, प्रथमेश ऐवळे, पार्वती चौगुले आदी सहभागी होते. एकाच दिवशी दोन गांजाच्या कारवाई झाल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.